नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महावितरण भरती 2024. आज आपण english चे काही महत्त्वाचे टॉपिक बघणार आहोत. महावितरणची एक्झाम IBPS conduct करत असल्यामुळे त्याचं जे english आहे ते थोडं बँकिंगसारखं असतं. आज मी तुम्हाला काही महत्त्वाचे टॉपिक सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना english कठीण जाते त्यांनी हे टॉपिक करून ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी जे तुम्हाला हे टॉपिक सांगत आहे हे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. बघा, फिल इन the blanks, यामध्ये तुम्ही टेन्स जे आहे हा टॉपिक व्यवस्थित करून ठेवा. फिल इन the blanks हे कोणत्याही टॉपिकवर विचारू शकतात. बघा, टेन्स झाले, प्रीपोजिशन झाले, हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. नंतर बघा अँटोनेम्स अँड सिनोनेम्स, यामध्ये बघा तुम्ही वोकॅब जर रोज केली तर यामध्येच तुमचे सिमिलर वर्ड्स आणि अपोजिट वर्ड पूर्ण होतील. बघा, हिंदू न्यूजपेपर येतो, त्याच्यामध्ये जे एडिटोरियल असतात त्याची तुम्ही वोकॅब जे आहे रोज 10-10 वर्ड्स तुम्ही पाठ करा, त्याच्यातूनच तुमचा हा टॉपिक क्लिअर होईल. नंतर बघा रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, यावर तर 4 ते 5 क्वेश्चन असतातच आणि 1-2 प्रश्न हे सिमिलर वर्ड आणि अपोजिट वर्डवर असतात. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनची तुम्ही रोज प्रॅक्टिस करा, याच्यामध्येच तुमचे 5 ते 6 मार्क्स कव्हर होतील. नंतर बघा सेंटेन्स एरर, ग्रामरचे जे 100 इम्पॉर्टंट रूल आहे ते तुम्ही करून ठेवा. काही महत्त्वाचे रूल तुम्ही करून ठेवा. काही रूल्स असे आहेत की ज्यावर IBPS question विचारतेच. तुम्हाला जर इम्पॉर्टंट 100 रूल्स ऑफ ग्रामर यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर बघा स्पेलिंग एरर्स, यामध्ये तुम्हाला एक सेंटेन्स दिलेला असते आणि त्या सेंटेन्समध्ये 2-3 वर्ड्स असतात आणि ते जे वर्ड्स असतात ते हायलाईट केलेले असतात आणि त्यामध्ये तुम्हाला कोणत्या वर्डचं स्पेलिंग जे आहे ते इनकरेक्ट आहे हे सांगायचं असते. नाहीतर ते डायरेक्ट 5 ऑप्शन देतात, त्यामध्ये कोणत्या वर्डचं स्पेलिंग इनकरेक्ट आहे हे तुम्हाला सांगायचं असते. त्यानंतर बघा मिसमॅच सेंटेन्स किंवा मिसमॅच वर्ड ते तुम्हाला विचारतात.
बघा, मिसमॅच वर्डमध्ये तुम्हाला ते एक सेंटेन्स देतात आणि त्या सेंटेन्समध्ये ते 4 वर्ड देतात. 4 किंवा 5 वर्ड्स असतात. त्या 4-5 वर्डला ते A B C D E असे डिनोट करतात. कोणते 2 वर्ड्स तुम्ही रिप्लेस केल्यावर सेंटेन्स करेक्ट होईल हे ते विचारतात. बघा, हे जे 5-6 टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहे हे तुम्ही व्यवस्थित करून ठेवा आणि यावर जर तुम्हाला लेक्चर पाहिजे असतील तर ते पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे जर 5-6 टॉपिक तुम्ही व्यवस्थित केले तर यातच तुमचे englishचे मार्क्स कव्हर होतील. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.